एक अतिशय चांगला प्रतिसाद गडहिंग्लज, चंदगड असू दे किंवा आजरा असू दे, हा आपल्या उमेदवारीला मिळताना दिसत आहे. लोकांना असं वाटतं की एक सक्षम पर्याय, सुशिक्षित आणि स्वच्छ चेहरा आणि विकासाची दृष्टी असलेला एक उमेदवार ह्या दृष्टीनं तर नक्कीच बघतात आहे. आणि मला विशेषतः सांगावं असं वाटतं की महिला वर्गाचा एक मोठ्या प्रमाणात पाठिंबा आपल्या उमेदवारीला दिसत आहे.
म्हणजे निवडणुकीत दिसत आहे.
आपण जे लोकांसमोर जात आहे ते विकासाचे मुद्दे घेऊन जात आहोत की आपण इथल्या भागासाठी काय करू शकतो. मग उद्योग आणणं, नोकरी मुलांच्या हाताला लागणं हा सगळ्यात प्रामुख्यानं मोठा प्रश्न आहे. त्यामुळे कशा प्रकारे आपण उद्योगधंदे आणू शकतो, कृषीवर आधारित इंडस्ट्री आपण इथं आणू शकतो, पर्यटनाच्या दृष्टीने विकसित करून हॉटेल इंडस्ट्री इथं आणू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लोकांसमोर मांडत आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं जे हाल अपेष्टा चाललेल्या आहेत, तर शेतकऱ्यांच्या म्हणजे सोयाबीन असू देत, काजू असेल, ह्याला हमीभाव देणं ह्याच्यावर प्राधान्य राहील. आणि आरोग्य विषय हा पण मोठा आज म्हणजे एक मोठी समस्या आहे. आज लोकांना एकतर बेळगावला जायला लागतं किंवा कोल्हापूरला जायला लागतं, विशेषतः चंदगड तालुक्यात. त्यामुळे चंदगडमध्ये स्वतःच्या हक्काचं एक 100 बेडेड हॉस्पिटल असणं ही पण काळाची गरज आहे. पाटणे फाट्यावरचं ट्रॉमा केअर सेंटर असेल चालू करणं, ह्या सगळ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, दळणवळणाच्या सुविधांचा प्रश्न आहे, बऱ्याच ठिकाणी ST पोचत नाही, त्यामुळे मुलांचं शिक्षण आणि मुलींना त्याचा विशेषतः त्रास होतो. म्हणजे मूलभूत सुविधापासून आरोग्य असेल, उद्योगधंदा, या सगळ्या विषयावर आपण तो विकासाचा दृष्टिकोन घेऊन लोकांसमोर जात आहोत.
आता शेतकऱ्यांसाठी जोडधंदा म्हणून होता दूध दुग्ध व्यवसाय आहे, त्याच्यासाठी काय भरीव कार्य केलं तर म्हणजे आतापर्यंत तसं झालेलंच नाही.
नाही, नक्कीच शेतकऱ्यांच्या दुधाला किंमत मिळालीच पाहिजे, पण त्याचबरोबर कॉर्पोरेट फार्मिंगचा कन्सेप्ट हे आणणं गरजेचं आहे.
एखादी डेअरी. हम्म.
आता नुसतं पूर्वीसारखं ऊसावर किंवा सोयाबीनवर शेतकरी पोसू शकत नाही. पण सध्या एक नवीन आता कन्सेप्ट आलेला आहे की आलं किंवा लसूण ह्याची पेस्ट असते, ह्याला जागतिक मार्केटमध्ये मोठी डिमांड आहे. जर आपण 100 शेतकऱ्यांचे ग्रुप्स एकत्र करून त्यांना बी बियाणं प्रोव्हाइड करून त्यांच्या मालाला आधीच हमीभाव देऊन ती विकत घेण्याची प्रक्रिया जर केली तर असं एक आधुनिक शेती ही करायला आपण लोकांना प्रोत्साहित करू शकतो.
म्हणजे गोकुळ आता कसं
काम करत आहे, फक्त चांगला दर मिळणं, शेतकऱ्याला अजून त्याच्यात म्हणजे इन्सेंटिव्ह मिळणं हे गरजेचं आहे. टक्के आता माझ्या वैयक्तिक जबाबदाऱ्या संपलेल्या आहेत, मुलं मोठी झालेली आहेत, सगळी आपापल्या मार्गाला लागलेली आहेत आणि समाजकारणाची मला प्रचंड आवड आहे. पद मिळालं तर 100% पदाच्या माध्यमातून, नाही मिळालं तरी माझ्या वैयक्तिक माध्यमातून इथं बाबासाहेब कुपेकर फाउंडेशन स्थापन करून त्याच्या माध्यमातून आरोग्य सेवा लोकांना देणं, एखादं चॅरिटेबल हॉस्पिटल काढणं, हे सगळे प्रोजेक्ट मला येणाऱ्या काळात घ्यायचे आहेत.
त्यांनी उलट की एवढं मोठं पद त्यांना मिळालं, त्यामुळं ते न मानता उलट आमच्यावर आरोप करतात, ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. काही वैयक्तिक कारणामुळे, कौटुंबिक संघर्षामुळे आम्हाला त्यावेळी माघार घ्यायला लागली होती आणि एक रेडीमेड पक्ष संघटना, एक तयार केलेला मतदारसंघ आम्ही त्यांना दिला, ते पद दिलं, पण त्यांनी त्या पदाचा हे नाही ठेवला. म्हणजे त्यांनी पवारसाहेबांच्या विरुद्ध गद्दारी केली, आईसाहेबांचे फोटो डिजिटलवरून काढण्याचं काम केलं, त्यांचा मान सन्मान ठेवला नाही, कार्यकर्त्यांचा मान सन्मान ठेवला नाही, मोठं केलं ती फक्त कॉन्ट्रॅक्टर लॉबी मोठी केली. या सगळ्या दुर्दैवी घटना घडल्या, त्यामुळेच आज जनतेमध्ये एक प्रचंड रोष त्यांच्याबद्दल आहे.
म्हणजे त्यांना नैतिक अधिकार नाही म्हणता का?
त्यांना कुठलाही नैतिक अधिकार जनतेसमोर जाण्याचा नाही, कारण ज्या जनतेनं तुम्हाला निवडून दिलं होतं त्या जनतेचा विश्वासघात करून तुम्ही गद्दारी केली. सांगेन एवढंच की आपण अतिशय विचारपूर्वक मतदान करावं. मतदान निवडून न येणाऱ्या उमेदवारांवर वाया घालवू नका, कुठल्याही प्रलोभनाला तुम्ही बळी पडू नका आणि जे सक्षम आणि सुशिक्षित नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या पाठीशी राहा.
फोटो घ्या. थांब.